श्री स्वामी समर्थ. आज होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला जलाभिषेक करून घ्यायचं. त्यानंतर एक तामण घ्यायचं. तामणामध्ये आपल्याला हळद आणि कुंकून एक स्वास्तिक काढून घ्यायचं. त्यावर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीच्या वरती ज्या वस्तू अर्पण करायचे ते म्हणजे तांदूळ. अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत तांदूळ येत नाही तिथपर्यंत आपल्याला तांदळाचं अर्चन करायचं. त्यानंतर संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला स्वयंपाकघरामध्येच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान करायचे आणि त्यानंतर ते तांदूळातनं अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला बाहेर काढायचं आहे. थोडेसे तांदूळ जे ते आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये आपल्याला ठेवायचे आणि उरलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर अन्नपूर्णा मातेची भरभरून कृपाही होत असते.